हो हो महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
या विषयावर चोवीस वर्षे त्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय चोवीस हजार विद्यार्थी बार्टीला जर रिस्पॉन्स देत असतील तर वर्गीकरण झालं तर ती चोवीस हजार मुलं नोकरीमध्ये जाणार.
हो हो महत्वाचा आहे, नाही नाकारतं कोण आहे? होय होय महत्वाचा आहे, मी कोण नाकारत नाही. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, आपण बोलू बोलू आपण.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
चालेल चालेल
माझ्या भाऊंच्या नावाने सामाजिक न्यायाचं बजेट इतरांचा खर्च केला जातो.
चालेल,
बार्टीने कधी संमेलन घेतले नाही.
चला ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
हा तीस तास साहित्य संमेलन घेत आहे. हा प्रश्न आहे.
बसा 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 बसा. माझं माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण
तुम्ही अतिशय मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना फोन करा.
आम्ही तुमच्याकडे बोलत नाही ना तुम्ही. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
भूषण गवळ जोड्या मारणाऱ्या धर्मांच्या अधिकार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला मार्ग काढता आला पाहिजे. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की आजच्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागावे ही भूमिका आणि अधिक वेळ न घेता संयोजकांचे, बार्टीचे मनपूर्वक आभार मानतो.
त्या विषयावर आम्ही काम करतो, आम्हाला बोलू द्या की काय फरक
त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. आदरणीय महाराष्ट्राचे.